कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की 15 जुलै नंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार या ठिकाणी 3000 पार. सध्या जर बघायला गेलं तर सध्याचा हा लाख मोलाचा सवाल आहे की 15 जुलै नंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव 100% होणार 3000 पार. जर आपल्याला सुद्धा हाच प्रश्न सतावत असेल की खरंच 15 जुलै नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 3000 होणार अथवा नाही, जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. जिथं व्हिडिओ पाहत असताना आपणास आवडेल तिथंच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. मला माहित नाही की असं का घडतंय की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, पण चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरतात. फार मेहनतीनं आपल्यापर्यंत व्हिडिओ हा पोहोचवला जातो, त्यामुळं कृपया आपण सर्वांना हा जोडून विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळं आम्हाला प्रोत्साहन मिळते, नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी ऊर्जा मिळते आणि तुम्हाला येणारा व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी अपडेटेड माहितीसह मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की 15 जुलै नंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव 100% होणार 3000 पार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. तर जो कांद्याचा बाजारभाव सध्या 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटल आहे, या असणाऱ्या कांद्याच्या बाजारभावाला 15 जुलै नंतर जर 3000 क्रॉस व्हायचं असेल तर दोन गोष्टी घडणं गरजेचं आहे. दोन गोष्टी जर आपल्या मनासारख्या घडल्या तर 15 जुलै नंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% कांद्याचा बाजारभाव 3000 झाला म्हणून समजा. मग अशा कोणत्या दोन घडामोडी आहेत की ज्या कांद्याच्या भावाला 15 जुलै नंतर 3000 पार घेऊन जाऊ शकतात, समजून घ्या.
सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट कोणती? जर बांगलादेशनं 15 जुलैच्या आसपास अलीकडे किंवा कमीत कमी 15 जुलै नंतर लगेचच किंवा 15 जुलैपासून या ठिकाणी कांद्याची आयात सुरू केली तर मागणी आणि पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार आणि कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी येणार, कारण बांगलादेशमध्ये कांदा अजिबात शिल्लक नाही. दुसरी महत्त्वाची घडामोड कोणती? तर दुसरी घडामोड अशी की मोदी सरकार कांदा खरेदी करणार, वधारलेल्या दरासह करणार. तर अशा परिस्थितीमध्ये जर 15 जुलै नंतर मोदी सरकारने कांदा खरेदी सुरू केली तर याचाही खूप मोठा फायदा कांद्याच्या दराला मिळू शकतो. म्हणजे जर या दोन घडामोडी 15 जुलै नंतर घडल्या तर हमखास कांदा हा 3000 पार जाताना दिसेल आणि दोन्हीही घटना घडल्या नाही तर कांद्याचा भाव हा 2000 रुपयापर्यंत जाईल. पण आपल्याला 3, 4 आणि 5 हजारासाठी ऑगस्ट सप्टेंबर महिन्याची वाट बघावी लागेल, एवढं मात्र खरं. आता मग अशा परिस्थितीमध्ये आपण कांदा उत्पादक कास्तकार बांधव आपण विक्रीचं नियोजन करत असाल तर कसं करावं? तर या दोन घडामोडी घडणारच आहेत, आज न उद्या घडतील, उद्या न परवा घडतील, पण घडणार आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आपण घाई गडबडीत कांदा सध्या विकायचा नाही, आपण थांबण्यातच हुशारपण आहे. आणि जर आपण थांबला तर हमखास आपल्याला 4 ते 5 हजार रुपये प्रति क्विंटलचा कांद्याला बाजारभाव मिळताना दिसू शकतो. आता भविष्यात कांदा बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडला यामुळे व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत माझ्या तमाम कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.